झोपेसाठी खूप तळमळावं लागतंय, रात्रीची झोप लवकर लागत नाहीये आणि लागली तरी वारंवार जाग येतेय आणि पुन्हा झोप लागत नाहीये, खूप स्वप्न पडताय, तर निद्रानाश असू शकतो. म्हणजेच काय, insomnia. मग insomnia म्हणजे नेमकं काय? कधीतरी आपल्याला झोप न लागणं हे स्वाभाविक असतं. खूप कामाचा ताण असेल किंवा काही अप्रिय घटना घरामध्ये घडलेल्या असतील तर. पण जर आठवड्यातून दोन तीन वेळेला तुम्हाला झोप येत नाहीये, असं गेले दोन तीन महिने होते, तर insomnia असू शकतो. कशा कशामुळे झोप येत नाही किंवा insomniaचा त्रास होतो? तुम्ही दुपारी झोपताय तीस मिनिटांपेक्षा जास्त, किंवा छान गोडाचं जेवण करताय आणि भरपूर दोन दोन तास झोपताय, किंवा तुम्ही वारंवार विमानाचा प्रवास करताय तर जेटलॉग लागतो आणि त्यामुळे सुद्धा तुमची झोप बिघडू शकते. तुम्ही रात्री जेवणापूर्वी चहा कॉफी घेताय किंवा एक्सेसिव्ह व्यायाम करताय, खूप जास्त वेळ टीव्ही मोबाईल बघताय, ऑफिसची काम रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत करताय. कधी कधी झोप न येणं हे इतर मानसिक आजारांचं एक लक्षण असू शकतं. Schizophrenia, anxiety, depression, bipolar disorder असं काही असेल तरी सुद्धा तुम्हाला झोप येत नाही. काय त्रास होऊ शकतो वारंवार न झोपल्यामुळे? आळस, उत्साह आणि चिडचिडेपणा, इरिटॅबिलिटी वाढते, कॉन्सन्ट्रेशन सुद्धा लूज होतं, लक्षात ठेवण्याची कपॅसिटी कमी होते. आणि जर तुम्हाला insomniaचा त्रास खूप असेल तर मात्र तुम्हाला पुढे जाऊन हृदयाचे आजार किंवा हायपरटेन्शन असे अनेक आजार होऊ शकतात. तुम्हाला जर चांगली झोप येत असेल तर त्याचे काय काय फायदे होतात? एकतर जे ग्रोथ हार्मोन नावाचं हार्मोन असतं ते सिक्रेट व्यवस्थित होतं, त्यामुळे तुमची ग्रोथ चांगली होते, तुमचा मूड स्टॅबिलाइज व्हायला मदत होते, शरीराची इम्युनिटी सुद्धा वाढते, तुम्ही दिवसभर एनर्जेटिक आणि फ्रेश राहता ते, किंवा तुमचं क्रिएटिव्ह थिंकिंग सुद्धा वाढतं. आणि झोपेमध्ये शरीर हे रिपेअर होत असतं. म्हणजेच काय की चांगली झोप येणं हे तुमच्या शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मग जर तुम्हाला झोप येत नसेल तर ती येण्यासाठी काही टिप्स सांगते. एक तर तुमची बेडरूम, बेडरूममध्ये कुठलेही गॅजेट्स वापरू नका, मोबाईल, टी व्ही अजिबात ठेवू नका. झोपण्यापूर्वी एक तास साधारण चहा कॉफीचं सेवन करू नका, अतिव्यायाम करू नका, हलकं अन्न खा. त्याचबरोबर बेडरूममध्ये मंद प्रकाश ठेवा. साधारण तासभर आधी जर तुम्ही ही प्रिपरेशन केलेली असेल तर तुम्हाला चांगली झोप लागायला मदत होईल. रात्रीचं सौम्य म्युझिक ऐका, कारण म्युझिकमुळे काय होतं, मन शांत व्हायला मदत होते, वाताचं देखील शमन होतं. बेडरूममध्ये तुम्ही सुगंधी धूप लावू शकता, कारण सुगंध हा सुद्धा मेंदूला कामनेस देतो. तुम्ही काही ध्यानधारणा करू शकता किंवा एक बॉक्स ब्रीदिंग टेक्निक असतं ते करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही श्वास आत घ्यायचा, तो रोखून ठेवायचा आणि त्याच्यानंतर हळूहळू श्वास सोडायचा. याचे रिपिटेशन्सची जर तुम्ही प्रॅक्टिस रोज करत असाल तर तुमची झोप नक्की सुधारू शकते. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये तर झोप येण्यासाठी खूप साधे साधे उपाय सांगितले. महत्त्वाचा म्हणजे अभ्यंग. तेलानी तुमच्या सर्व शरीराला हलक्या हाताने मसाज करा. मग त्याच्यामध्ये बला तेल, चंदन बला, लाक्षादी तेल किंवा क्षीरबला तेलासारखी जी बृहण करणारी आणि वातशामक अशी तेल आहेत ती तुम्ही वापरू शकता. अगदीच शक्य नसेल तर पादाभ्यंग तरी करा, म्हणजे पायाच्या तळव्याला काशाच्या वाटीनं तेल किंवा साजूक तूप तुम्ही लावू शकता. त्याने वातपित्ताचं शमन होईल आणि तुमची झोप इम्प्रूव्ह होईल. आयुर्वेदामध्ये काही औषधी द्रव्य सांगितलेली आहेत, जसं की ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामांसी, सारस्वतारिष्टासारखं एक आसव सांगितलेलं आहे, जे सुद्धा तुम्हाला झोप येण्यासाठी मदत करतं. ब्राह्मीचं चूर्ण घेणार असाल तर अगदी अर्धा चमचा तुम्ही दिवसातून दोन वेळा घेऊ शकता. सारस्वतारिष्टाचा डोस आहे साधारण एक पंधरा ते वीस एम एल, म्हणजे तीन ते चार चमचे तुम्ही घेऊ शकता झोपण्यापूर्वी. जे आयुर्वेदिक वैद्यांकडे तुम्ही स्नेहन स्वेदन करू शकता, म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने सांगितलेला बॉडी मसाज, शिरोधारा, शिरोअभ्यंग, शिरोपिचू, त्याचबरोबर नस्य नावाचा एक उपक्रम आहे. आणि जर वैद्यांना असं वाटलं तुम्हाला बघितल्यानंतर की तो insomnia बरा होण्यासाठी या बाह्य उपचारांसोबतच तुम्हाला काही औषधी योजना करायची आहे तर वैद्य ते सुद्धा करतील. जर तुम्हाला झोप येत नाहीये आणि तुम्ही आम्ही सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या आणि तुम्हाला जर आराम पडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण जर तुमचा निद्रानाश हा खूप जास्त प्रमाणामध्ये असेल, तुम्हाला फरकच पडत नसेल या टिप्स वापरून, तर तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर फोन करून कन्सल्टेशन बुक करू शकता.